मध्ये
भोंदूची जमली गर्दी.
भोंदूची जमली गर्दी.
भोंदू बुवांना तुम्ही नमविले, त्यांनी काढिला पळ.
भोंदू भवाना तुम्ही नमविले, त्यांनी काढिला पळ.
त्यांनी काढिला पळ, जोमाने नेऊ पुढे चळवळ.
त्यांनी काढिला पळ, जोमाने नेऊ पुढे चळवळ.
गावोगावी शहरामध्ये,
गावोगावी शहरामध्ये,
कधी शाळा कॉलेजमध्ये,
कधी शाळा कॉलेजमध्ये,
विवेक जागर करून मनाची हवी हटविली वर्गळ.
विवेक जागर करून मनाची हटविली वर्दळ.
हटविली मग जोमाने नेऊ पुढे चळवळ.
हटविली मरगळ, जोमाने नेऊ पुढे चळवळ.
अभिवादन करून तुम्हा डॉक्टर दाभोळकर.
अभिवादन करून तुम्हा डॉक्टर दाभोळकर.
डॉक्टर दाभोळकर जोमाने नेऊ पुढे चळवळ.
डॉक्टर दाभोळकर जोमाने नेऊ पुढे चळवळ.
अंधश्रद्धेचे शालन,
अंधश्रद्धेचे चालन,
व्हावी सरकारी कानून.
व्हावे सरकारी कानून.
लढा उभारून तुम्ही मिळवले कायद्याचे पाठबळ.
लढा उभारून तुम्ही मिळवले कायद्याचे पाठबळ.
कायद्याचे पाठबळ, जोमाने नेऊ पुढे चळवळ.
कायद्याचे पाठबळ, जोमाने नेऊ पुढे चळवळ.
तुम्ही बलिदान जे दिले,
तुम्ही बलिदान जे दिले,
आज सर्वांना उमगले.
आज सर्वांना उमगले.
बीज पेरले सुधारणेचे, येईल त्याला फळ.
बीज पेरले सुधारणेचे, येईल त्याला फळ.
येईल त्याला फळ, जोमाने नेऊ पुढे चळवळ.
येईल त्याला फळ, जोमाने नेऊ पुढे चळवळ.
अभिवादन करून तुम्हा डॉक्टर दाभोळकर.
अभिवादन करून तुम्हा डॉक्टर दाभोळकर.
डॉक्टर दाभोळकर जोमाने नेऊ पुढे चळवळ.
डॉक्टर दाभोळकर जोमाने नेऊ पुढे चळवळ.
डॉक्टर दाभोळकर जोमाने नेऊ पुढे चळवळ.
डॉक्टर
दाभोळकर जोमाने नेऊ पुढे चळवळ.